आमदार ravindra dhangekar यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाकडून हा जामीन मंजूर झालेला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्याला धंगेकरांनी शिवीगाळ केली होती आणि त्या संदर्भातला आरोप त्यांच्यावर होता आणि अटकपूर्व जामीन आता त्यांना मिळालाय. त्याच्यामुळे धंगेकरांना एकंदरीत दिलासा मिळालाय असं म्हणायला हरकत नाही. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल या संदर्भातले अधिक अपडेट्स देतील. ज्ञानेश्वर,
पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाच्या वादावरून आमदार ravindra dhangekar यांनी गोखले नगर परिसरामध्ये एका महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर चतुर्शृंगी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि आता जी माहिती मिळते या सगळ्या प्रकरणात आमदार ravindra dhangekar यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाकडून हा जामीन मंजूर करण्यात आलाय. महापालिकेच्या अधिकाऱ्याला धंगेकरांनी शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ, हे सगळं प्रकरण जोरदार व्हायरल झालं, जोरदार टीका झाली आणि आता या सगळ्या प्रकरणात धंगेकरांना अटकपूर्व जामीन मिळाला, धंगेकरांना दिलासा मिळाला असं म्हणता येईल.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.